भारत. भारत हा देश अनेक विविध भाषा परंपरांसाठी ओळखला जातो. आपल्या देशातील प्रत्येक भागाचं स्वतंत्र असं वैशिष्ट्य आहे. तसंच वैशिष्ट्य गोव्याचंही आहे. जगभरातील पर्यटक गोव्यात समुद्राचा आनंद घेण्यासाठी आवर्जून येतात. किंबहुना याच गोष्टींमुळे गोवा अधिक प्रसिद्ध आहे. असं असलं तरी गोव्याला परंपरा आणि संस्कृतीचा अभिमानास्पद वारसा लाभलेला आहे. याच परंपरा आणि संस्कृतीचं रक्षण करण्यासाठी अतोनात यातनाही गोवेकरांनी सहन केल्या आहेत. गोव्यावर पोर्तुगीजांनी केलेला अन्याय अत्याचार विसरता येणार नाही. पोर्तुगीजांनी गोव्यातील अनेक मंदिरे नष्ट केली. याचमुळे आपल्या देवतांच्या आणि आपल्या रक्षणार्थ स्थानिक रहिवासी त्यांच्या देवदेवतांसह सुरक्षित क्षेत्रांमध्ये स्थलांतरित झाले, अशा नोंदी इतिहासात सापडतात. त्यामुळे अनेक परंपरांचा बचाव झाला. परंतु दुर्दैवाने धर्मांतराच्या नावाखाली अनेक गोष्टी नामशेष झाल्या. तर काळाच्या ओघात काही प्रथा परंपरा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. याच परंपरांमधील एक परंपरा म्हणजे सात बहिणी आणि त्यांच्या भावाला पूजनाची परंपरा आजही गोव्याच्या स्थानिक कथांच्या रूपात तग धरून आहे. नमस्कार, मी टायटस फर्नांडिस आणि आपण पाहताय कोकणी गॉसिप. ही कहाणी आहे गोव्यातील सात बहिणी आणि एका भावाची. केळबाई, महामाया, मोरजाई, शीतलादेवी, मीराबाई अर्थात मिलाग्र साहेबी, अजादिपा, लैराई आणि त्यांचा धाकटा भाऊ खेतोबा. या सात बहिणी आणि एका भावाची गोव्यातील विविध गावांमध्ये पूजा केली जाते. या आठही देवता मूळच्या गोव्याच्या नसून त्या कदंब काळात गोव्यात आल्याचा स्थानिक आख्यायिकांमध्ये उल्लेख आहे. या भावंडांचं आगमन साधं सुद्धा नव्हतं, तर हत्तीवर स्वार होऊन पश्चिम घाटाच्या चोरला खिंडीतून ही भावंडे आली. या भावंडांचे पालक कोण, ही भावंडे गोव्यात का आली, कुठून आली आणि महत्वाचं म्हणजे कशासाठी आली याविषयी कोणालाच काही कल्पना नाही. पारंपरिक मान्यतेनुसार ही भावंडे एका ऋषीची अपत्य होती. संकटाच्या काळात सुरक्षित निवाराच्या शोधार्थ गोव्यात आली असं काही अभ्यासक सांगतात. गोव्यातली प्रसिद्ध भावंडे चोर्लेम, मोर्लेम, मौलिंगी, बोर्डे, महाराष्ट्रातील गिरोडा या गावांतून प्रवास करत एका संध्याकाळी बिचोलीम येथे पोहोचली असं सांगितलं जातं. एका दंतकथेनुसार बिचोलीमच्या ग्रामदेवी शांतादुर्गाने त्यांचं स्वागत केलं होतं. तिने त्यांचा पाहुणचार केला होता. अंधार पडल्यानं आणि घनदाट जंगल प्रदेश असल्यानं तिने त्यांना दुसऱ्या दिवशी सकाळी प्रवासाला निघण्याची विनंती केली आणि त्या रात्री त्यांना आपल्याकडे आसरा दिला होता.
दुसऱ्या दिवशी सकाळी त्यांनी पुन्हा प्रवास सुरू केल्यावर ते मयेम येथे वंडे नावाच्या ठिकाणी जेवण आणि विश्रांतीसाठी थांबले. येथे त्यांनी पुढील प्रवासाचा मार्ग निश्चित केला होता. हे ठिकाण सात बहिणींचा बस्ता या नावाने देखील लोकप्रिय आहे. इथे सात बहिणी आणि त्यांचा भाऊ थांबले होते असं मानलं जातं. इथे टेकडीच्या उतारावर एक दगडी हत्ती कोरलेला आहे. असं मानलं जातं की हा तोच हत्ती आहे ज्यावर स्वार होऊन त्यांनी प्रवास केला होता आणि नंतर त्याचं दगडात रूपांतर झालं. प्रवास करता करता संध्याकाळ झाली आणि या बहिणींनी स्वयंपाक करण्यासाठी तयारी केली, पण लाकूड जाळण्यासाठी आग नव्हती. त्यामुळे त्यांनी खेतोबास अग्नी आणण्यासाठी पाठवलं. सरपण शोधत शोधत खेतोबा वायंगणी या गावात पोहोचला. तिथे त्याला मुलं खेळताना दिसली. तोही लहान असल्याने तो आपल्याला दिलेले काम विसरला आणि लहान मुलांचे खेळ बघण्यात दंग झाला. त्याला वेळेचं भानच राहिलं नाही. मये येथे थोरली बहीण केळबाई चिंताग्रस्त झाली आणि तिने लयराईला खेतोबाला शोधण्यासाठी पाठवलं. लयराईला खेतोबाला उशीर होण्याचं कारण कळल्यानंतर ती आपल्या रागावर नियंत्रण ठेवू शकली नाही. एका आख्यायिकेनुसार संतप्त लयराईने खेतल्या अशी मोठ्याने हाक मारली. हाक ऐकताच खेतोबा घाबरला. लयराई रागाने त्याला लात मारायला पुढे सरसावली. तिचा वार चुकवण्यासाठी खेतोबा किंचित कमरेत वाकला. तर दुसऱ्या एका कथेनुसार परोपकारी असलेली लयराई देवी तिच्या प्रिय लहान भावाला लात मारणं हे कसं काय शक्य आहे? तिने केवळ राग भरला, त्यामुळेच घाबरलेला खेतोबा तिथे स्तब्ध झाला. या कथेनुसार भाव बहिणींमध्ये वाद सुरू असताना इतर बहिणीही त्यांच्या शोधात वायंगणी गावामध्ये आल्या. खेतोबाला फटकारल्याबद्दल सर्व बहिणी लयराईला ओरडू लागल्या. यामुळे क्षुब्ध झालेल्या लयराईने तिच्या 500 भक्तांसह ती अग्नीतून चालत अग्निदिव्य करेल आणि आपले निर्दोषत्व सिद्ध करेल असं सांगितलं. तिच्या अनुयायांना धोंड म्हणतात. तेव्हापासून दरवर्षी तिच्या वार्षिक जत्रेत अग्निदिव्य करण्याची प्रथा आहे. लयराईच्या अग्निदिव्याने केळबाईला वाईट वाटलं. आपल्या अज्ञानामुळे आणि निष्काळजीपणामुळे हे घडलं म्हणून केळबाई आपल्या वार्षिक जत्रेत 700 अनुयायी धोंडांसह माले नावाचा मोठा दिवा आग डोक्यावर घेऊन नाचते. त्यानंतर खेतोबाने वायंगणी या गावातच राहण्याचा निर्णय घेतला. हे ऐकून सर्व बहिणी गडबडल्या आणि सर्वांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्थायिक होण्याचा निर्णय घेतला. लयराईने सांगितले की ती आता शिरगाव म्हणून ओळखल्या जाणाऱ्या शिरोग्राम गावात राहील. मोरजाईने मोरजीममध्ये राहण्याचा निर्णय घेतला, तर मीराबाई दक्षिणेकडे म्हापसा येथे गेली. तर अजादीपाने सध्याच्या कर्नाटकच्या किनारपट्टीपासून दूर असलेल्या अंजदीप बेटावर आपलं वास्तव्य केलं आहे.
शीतलाई म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बहिणीने पाताळ लोकामध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे तिच्याबद्दल काहीही माहिती उपलब्ध नाही. काहींच्या मते तिने या प्रदेशातून स्थलांतर केलं. लैराई मातेच्या जत्रेत गायलं जाणारं प्रेरणागीत वगळता गोव्यात तिच्या पूजेचा पुरावा नाही. गोव्यातील मये येथे एक लहान देवळी व्यतिरिक्त इतर तिचं कुठेही स्थान आपल्याला पाहायला मिळत नाही. देवी मीराबाईचं पोर्तुगीजांनी धर्म परिवर्तन केलं असं म्हणतात. आता our lady of miracles म्हणजे मिलाग्रो सायबीन म्हणून ओळखलं जातं. म्हापसा येथील सेंट जेरोमी चर्च येथे मिलाग्रो सायबीन स्थापित आहे. मिलाग्रिसचे भक्त हिंदू तसेच ख्रिस्ती असे दोन्ही समाजातले आहेत. कदाचित त्या काळात हिंदू आणि ख्रिश्चन यात एकोपा राहावा म्हणून मीराबाईचं मिलाग्रिसमध्ये रूपांतर केलं असावं. आता आपण पाहूया या सात बहिणी आणि एका भावाच्या मंदिराची आणि उत्सवांची कथा. गोव्यातील अगदी महत्वाचं मंदिर म्हणजे शिरगाव येथील आई लैराई मातेचं मंदिर. शिरगाव. शिरगाव हे फक्त 400 ते 450 कुटुंबे आणि 4000 ते 4500 लोकसंख्येचं गाव. या गावात कुठेही हिंसाचार होत नसल्यानं हे एक आगळं वेगळं गोव्यातील गाव आहे. या गावात कोणत्याही प्राण्याला मारलं जात नाही. तसेच काजू किंवा नारळापासून दारू, वाईन काढलं जात नाही. तसेच अंडी सुद्धा विकली जात नाही. गावातील लोक तामसिक पदार्थाचं सेवन करत असेल तरी ते गावाबाहेर करतात. आजही या गावात घोडे जात नाही. लैराई मातेची पूजा कलशात केली जाते. मंदिरात गर्भगृहाच्या मध्यस्थानी देवीसारखं सजवलेलं भांड आहे. त्याची दररोज पूजा केली जाते. मंदिराच्या बाजूला देवीचे 250 वर्षे जुने चित्र आहे. यामध्ये तिला कलशाच्या हद्दीत हिरवी साडी नेसलेली स्त्री दाखवण्यात आली आहे. मंदिर अतिशय भव्य आहे. वैशाख शुक्ल पंचमीला लैराई मातेचा वार्षिक जत्रोत्सव साजरा केला जातो. गोव्यातील अगदी सुप्रसिद्ध जत्रोत्सव म्हणून या जत्रेकडे पाहिलं जातं. या जत्रोत्सवानिमित्त 15 फूट बाय 15 फूट आकाराची 21 फूट उंचीची अग्निवेदी उभारली जाते आणि देवीने केलेल्या पदयात्रेच्या स्मरणार्थ देवीचे धोंड हे अग्नीवर चालतात. यात्रोत्सवात भाविकांची अलोट गर्दी आपल्याला पाहायला मिळते. याशिवाय लैराई मातेच्या मंदिरात नवरात्रोत्सव पण मोठ्या उत्साहात आणि भक्तिमय वातावरणात साजरा केला जातो. विशेष म्हणजे लैराई देवीला मोगरा किंवा चमेलीची फुलेही अर्पण केली जातात. गोव्यातील एक सुप्रसिद्ध जत्रोत्सव म्हणून लैराई देवीचा उत्सव ओळखला जातो. दुसरं महत्वाचं मंदिर आणि दुसरी बहीण म्हणजे मूळगावची केळबाई. सर्वात मोठी बहीण केळबाईचं मंदिर शिरगाव पासून 5 ते 6 किलोमीटर अंतरावर आहे. तिची मूर्तिरूपात पूजा केली जाते. तिने तिच्या दोन हातात केळीची दोन फुले धरली आहेत आणि तिला दोन हत्तींनी वेढलं आहे.
मंदिराच्या गर्भगृहाच्या आत सुंदर मूर्ती बसवली आहे. मंदिराबाहेर मंडप आहे. तिथे डोक्यावर पेटवलेली आग ठेवली जाते, त्याला माले असं म्हणतात. चैत्र शुक्ल पंचमीला वार्षिक जत्रोत्सव साजरा केला जातो. केळबाई मातेला अबोलीची फुले अर्पण केली जातात. गोव्यातील लयराई नंतरची दुसरी महत्वाची जत्रा म्हणून केळबाई मातेची जत्रा ओळखली जाते. आता आपण पाहूया गोव्यातील तिसरी महत्वाची देवता म्हणजे मायेम येथील महामाया देवी. महामाया देवीची मूर्ती सुंदर दगडी रूपातली आहे. मंदिर जरी लहान असलं तरी मंदिरात गोलाकार खांब आकर्षक आहे. मंदिराचं छत हे ख्रिश्चन धर्मातील चर्च प्रमाणे आहे. मंदिराच्या व्हरांड्यात लाकडी खांब आणि समोर बसण्याची जागा आहे. मंदिरासमोर नवीन सभा मंडप बांधलेला असून तो मूळ मंदिरापेक्षा भव्य स्वरूपात आहे. दरवर्षी चैत्र महिन्याच्या शुक्ल अष्टमीला या मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. मोठी बहीण केळबाई वर्षातून एकदा महामायेला भेटायला येते, तेव्हा 2 दिवस उसाच्या पेटीत मुखवटा घालून येते. महाराष्ट्रातील कोल्हापूर जिल्ह्यातील त्र्यंबली देवीला भेट देणारी कोल्हापूर येथील महालक्ष्मी मंदिरात अशीच कथा आपल्याला पाहायला मिळते. सात बहिणींच्या सर्व मंदिरांपैकी सर्वात शांत आणि मनमोहक मंदिर म्हणून हे मंदिर ओळखलं जातं. आता आपण पाहूया चौथं महत्वाचं मंदिर म्हणजे मोरजी येथील मोरजाई मातेचं मंदिर. मोरजाई मातेची मंदिरातील मूर्ती ही महिषासूर मर्दिनी स्वरूपात आपल्याला पाहायला मिळते. या मंदिराचा पांढरे आणि लाल रंगात स्थानिक कावी कलेने जीर्णोद्धार करण्यात आला आहे. या मंदिराच्या आजूबाजूच्या बाहेरील भिंती, आतील भिंतींसह छत, खिडकी, चौकटी आणि अगदी लहान मंदिरावरही कावीकला आपल्याला पाहायला मिळते. मंदिराच्या जवळच एक पाण्याची विहीर आहे. गावात मंदिराच्या जवळच देवीची आणखी 2 मंदिरं आहेत. मोरजाई मातेचा वार्षिक जत्रोत्सव श्रावण कृष्ण त्रयोदशीला मोठ्या उत्साहात मोरजी गावात साजरा केला जातो. आता आपण पाहूया म्हापसा येथील मीराबाई म्हणजे मिलाग्र साहेबी. असं म्हटलं जातं की मीराबाई मंदिराचं सेंट जेरोम चर्च मध्ये रूपांतर करण्यात आलं होतं. चर्चच्या मागील बाजूस कलशाप्रमाणे घुमट आजही आपल्याला पाहायला मिळतो. त्या चर्चमध्ये बाळ येशूला हातात घेऊन असलेली मिलाग्रो साहेबीन आपल्याला पाहायला मिळते. दरवर्षी ईस्टर संडेच्या तिसऱ्या सोमवारी मिलाग्रो साहेबींचं फेस्ट मोठ्या उत्साहात साजरं केलं जातं. मीराबाई म्हणजे मिलाग्रीस साहेबिनीला भाविक भक्त तेल अर्पण करतात. महत्वाचं म्हणजे ज्या दिवशी फेस असतं त्या दिवशी लयराई मातेच्या मंदिरातून मिलाग्रीस साहेबींना तेल पाठवलं जातं, तर जत्रे दिवशी मिलाग्रीस चर्च म्हणजे सेंट जेरोमी चर्च मधून लयराई देवीला मोगऱ्याची फुले पाठवली जातात. हे हिंदू ख्रिश्चन ऐक्याचं प्रतीक म्हणून चर्च ओळखलं जातं.
आता आपण पाहूया सहावं मंदिर, अजादीपा. जेव्हा भावंडांमध्ये वादविवाद झाला तेव्हा सर्व बहिणी वेगवेगळ्या गावी गेल्या. त्यातील एक बहीण कर्नाटक कारवार येथील अंजदीपा बेटावर गेली असं बोललं जातं. त्या देवीला अजादीपा किंवा अडियादीपा या नावानं ओळखलं जातं. सात बहिणीमधील एका बहिणीने पाताळात प्रवेश केला असं बोललं जातं. तिला शीतला देवी या नावाने ओळखलं जातं. तिच्याविषयी विशेष माहिती गोव्यात उपलब्ध नाही. लयराई मातेच्या जत्रेत गायलं जाणारं प्रेरणागीत वगळता गोव्यात तिच्या पूजेचा पुरावा नाही. सात बहिणींचा लाडका भाऊ खेतोबाचं मंदिर आपल्याला वायंगणी गावात पाहायला मिळतं. देव खेतोबाची मूर्ती अतिशय प्राचीन आहे. तो कमळावर उभा आहे. त्याच्या मूर्तीला चंदनाच्या ठिपक्यांची सजावट केलेली आपल्याला पाहायला मिळते. कथेत जशी खेतोबाची मूर्ती त्याच्या बहिणीने लात मारली होती तशी थोडी कमरेत वाकलेली आपल्याला पाहायला मिळते. सात बहिणी आणि त्यांचा भाऊ आजही गोमंतकात अत्यंत वंदनीय आणि पूजनीय आहेत. यासोबतच मी इथेच थांबतो. कोकणातील आणि गोव्यातील अशाच नवनवीन गॉसिप पाहण्यासाठी पहा फक्त कोकणी गॉसिप. नमस्कार.